सराव संच 3.2 प्रश्न क्रमांक 1 पहा. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल तो पर्याय क्रमांक निवडा. आता या ठिकाणी बघा हा प्रश्न आहे आणि आपल्याला खाली काय तर पर्याय दिलेले आहेत. आता या ठिकाणी काय केलंय तर वरती तोंड करून बाण दाखवलाय, या ठिकाणी खाली तोंड करून बाण दाखवलाय आणि या ठिकाणी पुन्हा वरती तोंड करून बाण दाखवलेलं. तर आता पुढील आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला लगेच लक्षात येते की प्रत्येक ठिकाणी काय केलंय तर एक एक बाण वाढवलेला आहे. आता पहा ही आकृती पाहूया. या ठिकाणी 2 बाण आहेत, या ठिकाणी 3 बाण आहेत वरती तोंड करून, या ठिकाणी खाली तोंड करून 3 बाण आहेत आणि या ठिकाणी वरती तोंड करून 3 बाण आहेत. मग पुढील आकृती कशी येईल तर वरती तोंड करून 4 बाण येतील, खाली तोंड करून 4 बाण येतील आणि पुन्हा वरती तोंड करून 4 बाण येतील. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 2 पहा बघा. या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असे लक्षात येतं की या ठिकाणी त्रिकोण आणि वर्तुळ दिलेलं आहे आणि याचं निरीक्षण केल्यानंतर बघा ह्या ठिकाणी काय केलंय तर एक घर पुढं सरकलेलं आहे त्रिकोण आणि वर्तुळ पण काय झालंय तर एक घर पुढं सरकलेलं आहे. बघा पुन्हा या ठिकाणी पण एक घर पुढं सरकलेलं आहे त्रिकोण आणि या ठिकाणी वर्तुळ पण पुढे सरकलाय. मग पुढची जी आकृती येईल ती काय होणार आहे, हा जो त्रिकोण आहे तो या ठिकाणी येणार आहे आणि हे जे वर्तुळ आहे ते या ठिकाणी येणार आहे. बघा अशी आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 3 पहा. या ठिकाणी त्रिकोण दिलाय, त्रिकोणामध्ये रेषा ओढली, त्या ठिकाणी वर्तुळ दिलंय, ह्या कोपऱ्यामध्ये एकदा दिलंय, पुन्हा ह्या कोपऱ्यामध्ये दिलंय आणि पुन्हा या कोपऱ्यामध्ये दिलंय. मग जो पुढचा जो क्रम येईल तो कशा पद्धतीने येईल तर अशा पद्धतीने येईल. म्हणजेच पहिल्या आकृतीसारखीच काय होईल चौथी आकृती येईल. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 4 पहा. या ठिकाणी बघा वर्तुळ, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन अशा पद्धतीची आकृती दिली. या आकृतीमध्ये बघा खालचा चौकोन या ठिकाणी काय केलाय वरती घेतलेला आहे आणि बाकीचा आहे असाच क्रम दिलाय, वर्तुळ, त्रिकोण आणि पुन्हा वर्तुळ घेतलं. आता या ठिकाणी बघा पुढची आकृती, या ठिकाणी खालचा जो वर्तुळ आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे, पुन्हा याच ठिकाणचा चौकोन या ठिकाणी आहे, वर्तुळ या ठिकाणी आहे आणि त्रिकोण या ठिकाणी. मग पुढची जी आकृती तयार होणार आहे ती कशा पद्धतीने होईल तर खालचा त्रिकोण काय होईल तर वरती येईल आणि हा वर्तुळ या ठिकाणी येईल, पुन्हा काय होईल चौकोन येईल आणि पुन्हा काय होईल हा वर्तुळ या ठिकाणी येईल. मग अशा पद्धतीची आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक 2 येईल.
प्रश्न क्रमांक 5 पहा. या ठिकाणी आपल्याला त्रिकोण दिले आणि त्रिकोणामध्ये विविध आकृत्या दिल्या. बघा, या ठिकाणी भरीव गोल दिलेला आहे, या ठिकाणी चौकोन दिला, या ठिकाणी त्रिकोण दिलाय. पुढील आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येते की हा जो भरीव गोल आहे तो एक घर काय झालाय तर पुढे आलाय, म्हणजे या ठिकाणी आलाय. या ठिकाणचा जो चौकोन आहे तो काय झालेला आहे, पुढील घरात आलेला आहे आणि या ठिकाणचा जो त्रिकोण आहे तो त्याच्या पुढील घरात गेलेला आहे. मग आता या ठिकाणी पण बघा, त्रिकोण पण काय झालाय, या ठिकाणाहून या ठिकाणी आलाय, म्हणजेच एक घर सोडून पुढं आलेला आहे. या ठिकाणी भरीव गोल दिलेला आहे, त्यानंतर या ठिकाणी काही चौकोन दिलाय. मग आता पुढील आकृती येईल कशी, तर एक घर सोडून येणार आहे, एक घर सोडून येईल. तर या ठिकाणी बघा, ज्या ठिकाणी त्रिकोण आहे त्याच्या पुढच्या घरात त्रिकोण येईल. या ठिकाणी काय भरीव वर्तुळ आहे, मग या घरामध्ये काय होईल, पुढच्या घरामध्ये भरीव वर्तुळ येईल आणि त्याच्या पुढच्या घरामध्ये काय होईल, या ठिकाणी चौकोन आहे तर पुढच्या घरामध्ये काय होईल, चौकोन येईल. मग अशा पद्धतीची आकृती कुठे आहे, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल, तर पर्याय क्रमांक 2 येईल.